नाही नाही, येतो मी जेवायला येतो. नाही नाही, लगेच गरम करू नको. हां ठीक आहे, येतो येतो येतो. या बसा. चहा घेणार का?
नाही, नको.
तो व्हिडिओ काढून टाकण्यासाठी ईमेल केली मी, पण तो साईटवरून जाण्यासाठी किमान 48 तास लागतील.
का?
कारण त्या साईटचा सर्व्हर आपल्या देशात नसतो, तेवढा वेळ लागतोच. आणि तसं टेन्शन घेण्याचं काही कारण नाही, फार काही डेंजरस नाही आहे ते व्हिडिओमध्ये.
म्हणजे? नाही, म्हणजे आमच्यापैकी कोणीच बघितलेलं नाही म्हणून विचारतोय.
नाही, मी डाउनलोड करून ठेवलं ना, बघा तुम्ही.
नाही नाही, प्लीज तुम्ही इथं लावू नका, मला पाहायचा नाही आहे तो.
नाही नाही, तसं काही प्रॉब्लेमॅटिक नाही आहे, तुम्ही बघा ना.
पण मग माझी मुलगी इतकी अपसेट का झाली आहे कालपासून?
ते व्हिडिओ संपल्यावर कळेल तुम्हाला. बघा.
हे चालतील?
हो चालतील ना यार, it's nice.
हा मोबाईल असा का लावलाय?
मोबाईल? कुठला मोबाईल?
तो टीव्हीच्या खाली.
तो चार्जिंगला लावलाय.
Thank you.
छान आहे की घर तुझं. ही होती माझी नवीन मैत्रीण सानिका. आम्ही तिच्या घरी खूप काय काय गंमत केली. हे सगळं तुम्हाला 4 पार्ट्समध्ये बघायला मिळेल. त्यासाठी प्लीज डोनेट करा 0.02 बिटकॉइन्स. पेमेंट मिळाल्यावर तुम्हाला पुढचा व्हिडिओ अनलॉक करण्याचा पासवर्ड मिळेल. प्रत्येक आठवड्याला पुढचा व्हिडिओ अपलोड केला जाईल. Take care, enjoy, have fun.
हे व्हिडिओचे पुढचे भाग तो दाखवू शकणार नाही असं करता येईल ना आपल्याला?
नाही, कारण आपण एक साईट ब्लॉक केली तर तो आणखी 10 नवीन साईट शोधून काढेल.
का?
शिवाय तो सगळा व्यवहार बिटकॉईन्समध्ये करतोय, त्यामुळे काही कळायला स्कोप नाही की पैसे कोण घेतोय, कोणाला देतोय.
बिटकॉइन्स?
हा नवीन ऑनलाईन करन्सी आहे ती. सगळे 2 नंबरचे व्यवहार हल्ली याचमध्ये होतात.
नाही, पण हा पुढचा पार्ट इंटरनेटवर यायच्या आधी आपण थांबवला पाहिजे तो.
नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण काय त्याआधी त्या मुलाला शोधून काढायला पाहिजे ना.
पण कसं शोधणार? सानिकाला काहीच माहीत नाही आहे त्याची. त्यानं तिला पत्ता दिला होता, तोही चुकीचा होता. मी आज सकाळी जाऊन आलो त्या ॲड्रेसवर.
तुमचा मोबाईल चोरीला गेला असं सांगून कोणीतरी डुप्लिकेट सिम कार्ड मिळवलं होतं.
हो,
त्यासाठी त्यांनी गॅलरीमध्ये तुमची सही असलेलं हे अथॉरिटी लेटर दिलं होतं.
पण ही सही खोटी आहे, त्यांना कळलं नाही आहे.
नाही, त्यांची सिग्नेचर व्हेरिफिकेशन सिस्टम बँकेइतकी फुल प्रूफ नसते. त्यासाठी त्यांनी गॅलरीत आणखी दोन डॉक्युमेंट सादर केलेत. हे तुमचं इलेक्ट्रिसिटीचं ओरिजिनल बिल आणि तुमच्या ड्रायव्हिंग लायसन्सची कॉपी.
पण हे सगळं त्याला कसं मिळालं? ड्रायव्हिंग लायसन्स मी घरी काढून ठेवलं होतं आणि लाईट बिलही घरीच होतं.
याचा अर्थ ही दोन डॉक्युमेंट्स मिळवण्यासाठी त्याला तुमच्या घरात शिरणं गरजेचं होतं. आणि तुम्ही फोनवर सांगितल्याप्रमाणे तुम्ही इथे नसताना तुमच्या घरात एकच अनोळखी माणूस शिरला होता. हा व्हिडिओ अपलोड करणारा तुमच्या मुलीचा नवीन मित्र गौतम.
पण म्हणजे
म्हणजे हे दोन्ही गुन्हे एकाच माणसाने केले आहेत. तो एकदा पकडला गेला की हा व्हिडिओ थांबवता येईल आणि तुमचे पैसे परत मिळतील. पण त्यासाठी सर तुमच्या मुलीशी मला जरा डिटेलमध्ये बोलावं लागेल. हा असा दिसायचा का तुमचा मित्र गौतम?
बराचसा असाच दिसतो, पण डोळे थोडे वेगळे आहेत.
हा, ते काय आजच्या आर्टिस्टने त्या वेटरच्या डिस्क्रिप्शनवरून काढलं, त्यामुळे थोडासा फरक असणारच. एखादा फोटो असता तर जास्त बरं झालं असतं.
घरी लॅपटॉपवर आहे.
मग ताबडतोब ईमेल करा मला तो फोटो.
ॲक्च्युली आम्ही एकत्र असताना आम्ही मोबाईलवर काढला होता, पण तो सापडत नाही आहे मला.
बघू. लॉक करत नाही का तुम्ही?
नाही.
करायचा, चांगलं असतं ते. त्याने तो फोटो डिलीट केला असणार तुम्हाला गुंगीचं औषध दिल्यावर.
गुंगीचं औषध?
हो, तुमच्या बाबांनी सांगितलं मला. तुम्हाला काय कोल्ड्रिंक म्हणून त्याने गुंगीचं औषध दिलं म्हणून. हां, चला, म्हणजे एक तर कन्फर्म झालेलं आहे की या मुलानेच तुमच्या अकाउंटमधून चोरी केली आणि तो व्हिडिओ इंटरनेटवर टाकला.
पण तो व्हिडिओ काढण्यासाठी तुम्ही काही करू शकत नाही का लवकर?
पण मॅडम, त्यासाठी तिचा मित्र सापडणं गरजेचं आहे ना.
मित्रबित्र नाही आहे हो तिचा तो. ती फक्त चॅटिंग करायची त्याच्याशी.
हो, पण चॅटिंग करतानाच हिने जी काही इन्फॉर्मेशन दिली त्याला, त्यावरनं त्याने साहेबांच्या अकाउंटचा युजर नेम आणि पासवर्ड फाइंड आउट केला की, आणि नंतर मग घरी येऊन त्याने ते ड्रायव्हिंग लायसन आणि इलेक्ट्रिसिटीचं बिल चोरलं.
पण मी बाबांच्या बँक अकाउंटबद्दल त्याच्याशी कधीच काहीच बोलले नव्हते.
ते काय, बऱ्याच वेळेला चॅटिंग करताना आपल्याला कळते नाही की बोलता बोलता आपण समोरच्याला खूप महत्त्वाची माहिती दिलेली असते. मॅडमना बरं वाटत नाही का? ठीक आहे, पाणी घ्या, पाणी पाणी. हां,
Thank you.
हां, तर मी तुमच्या चॅटिंग अकाउंटची आणि तुमच्या सगळ्यांच्याच ईमेल अकाउंटची हिस्ट्री मागवलेली आहे. ती वाचतो मी आणि मग त्याच्यानंतर आपण काय करायचं डिसिजन घेऊ.
पण आत्तापर्यंत त्याने सगळे पुरावे डिलीट केले असतील ना?
मॅडम, इंटरनेटवर आपण जे काय लिहितो किंवा जे काय करतो ते कधीच पूर्णपणे नष्ट होत नाही. ते शोधून काढता येतं.
तर तो व्हिडिओ ज्या IP ॲड्रेसवरनं अपलोड झाला आहे तो आपल्याला शोधून काढता येतो ना? म्हणजे कम्प्युटर ट्रेस करून.
हां, नाही नाही, ती ती जुनी पद्धत झाली, त्यावेळी करता यायचं. पण हल्ली अशा काही साईट्स डेव्हलप झाल्या आहेत की त्या वापरून आपल्याला आपली आयडेंटिटी लपवता येते. या केसमध्ये या माणसाने तीच मोडस ऑपरेंडी वापरली आहे, त्यामुळे सहजासहजी तो आपल्या हातात लागणं कठीण आहे. ठीक आहे, तुम्ही गेलात तरी चालेल.
Thank you.
आणि एखादी गोष्ट सांगायची राहून गेली असं वाटलं तर मला नक्की कळवा.
त्यांनी मला गुंगीचं औषध दिलं नव्हतं. जे काही घडत होतं ते मला सगळं कळत होतं. आता हे ऐकल्यावर मी एक अत्यंत मूर्ख मुलगी असं तुम्हाला वाटेल, पण खरं काय घडलं हे तुम्हाला माहीतच नसेल तर आपण त्याला पकडू शकणार नाही, म्हणून सांगितलं.